पंचायतमध्ये शिरसगाव या गावामध्ये अ, काठ्या पिक्चर अ, दाखवण्यात आला. काठ्या पिक्चर हा एक अ, खूप सुंदर असा पिक्चर आहे, कारण यामध्ये पूर्ण आदिवासी संस्कृती काय आहे, आदिवासी आदिवासींच्या रूढी परंपरा काय आहेत, आताच्या अ, बदलत्या काळानुसार लोक ज्या जुन्या परंपरा रूढी आहेत ते लोक पूर्णपणे विसरत चाललेले आहेत. परंतु काठ्या या पिक्चरमध्ये ते जुन्या परंपरा किंवा जुन्या रूढी आदिवासींच्या परंपरा काय आहेत त्या खरोखर त्याच्यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत. आणि अ, याच्या माध्यमातून लोकांना आपली संस्कृती काय आहे हे खरोखर याची ओळख होते. अ, अ, यशवंत तेलम ज्यांनी अ, हा पिक्चर बनवलेला आहे, खरोखर खूप सुंदर आहे. मी त्यांना आणि त्यांच्या सर्व टीमला आमच्या ग्रामपंचायतकडून अ, त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि हा पिक्चर प्रत्येक गावामध्ये अ, म- साहेब चालेल.
नक्कीच.
हे आता हा शिरसगावमध्ये प- घेतला, आता परत आम्ही आडोशीमध्ये पण हा पिक्चर आम्ही लावू. तर तुम्ही अ, आमच्या गावाला भेट दिली किंवा तुमची अ, तुम्ही जी आदिवासी सं- संस्कृती जी जपायचं काम केलंय त्याबद्दल मी तुमचा खरोखर आभार मानतो. आणि थांब.
आज आमच्या इथे आडोशी शिरसगाव ग्रामपंचायत येथे अ, संतोष बांबरे सर दिग्दर्शित काठ्या चित्रपट जो संपूर्ण आदिवासी संस्कृती, रूढी, परंपरा यावर आधारित आहे, तो संपूर्ण अ, ग्रामपंचायत मिळून शिरसगाव येथे दाखवण्यात आला. बहुसंख्य जनतेने पाचशे ते हजार जमू समूहाने मिळून हा चित्रपट बघितला. आणि अ, जी आदिवासीची जी यापूर्वीची जी रूढी परंपरा आहे ही कशी होती ही संपूर्ण जनतेने अनुभवली. पूर्वी अ, काठ्याचे कार्य काय होते आणि अ, त्याचबरोबर जनता कशी अ, संस्कृती, आदिवासी संस्कृती कशी होती याचा संपूर्ण ह्या चित्रपटामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि संपूर्ण अ, आदिवासी अ, रूढी परंपरेवर आधारित हा चित्रपट संपूर्ण जनतेने बघितला आणि खूप असा जुना अनुभव संपूर्ण जनतेने सांगितला की आमच्या काळामध्ये काठ्या कसे होते, आपली आदिवासी संस्कृती कशी होती, ही सुद्धा संपूर्ण जनतेने अनुभवलेली आहे या चित्रपटातून. हा चित्रपट अ, आमचे गावचे सरपंच बाळू घाटाळ यांनी संपूर्ण जनतेला दाखवल्याबद्दल स- त्यांचे सुद्धा आभार. आणि जे अ, चित्रपट निर्माते आहेत सं- संतोष बांबरे सर आणि संपूर्ण त्यांची टीम, त्यांचे कलाकार, ह्या सर्व कलाकारांचे मी आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी अ, सरपंच साहेब आमचे बाळू घाटाळ यांच्या माध्यमातून आणि आमच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून या शिरसगावमध्ये काठ्या पिक्चरचं अ, बघण्यास मिळाला. खूप चांगला चित्रपट आहे. जी आपली परंपरा आहे आदिवासींची, ती कशी अ, परंपरा आहे ह्या चित्रपटात मला पहिल्यांदा बघायला मिळाली. मला खूप आनंद वाटला की असं अ, याच्या अगोदर बघत होतो, पण असं काय आता सध्या लोक असे करत नाही. परंतु या ठिकाणी अ, बांबरे सर असतील, आमचे मित्र विजय सर असतील, अ, ह्या चित्रपटाचे कलाकार अ, यशवंती तेलम असतील, अ, खूप जबरदस्त अ, चित्रपट आहे. आणि मी जनतेला आवाहन सुद्धा करतो की हा चित्रपट प्रत्येकाने प्रत्येक गावात जरूर बघावा, खूप बघण्यासारखा सारखा आहे. आणि याच्यामध्ये काठ्याचं कार्य काय असतं हे खूप जबरदस्त याच्यामध्ये केलेलं आहे. आणि माझ्या गांगुर्डे परिवाराकडनं, माझ्या प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजकडनं या सर्व कलाकारांना शुभेच्छा देतो. खूप चांगला तुम्ही चित्रपट या ठिकाणी सादर केला आहे आणि तुम्हाला पुढील वाटचाल माझ्याकडनं शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी संतो बांबरे, लेखक दिग्दर्शक काठ्या या चित्रपटाचा. तर अ, आडोशी ग्रामपंचायत मार्फत शिरसगाव या ठिकाणी आपल्या काठ्याचं आज हा काठ्या आपला प्रदर्शित झाला आणि अ, लोकांनी खूप भरभरून त्याला प्रतिसाद दिला. लोकांनी अनेकांनी अ, सांगितलं की खूप छान पद्धतीने काम झालेलं आहे त्याबद्दल. आणि अ, इथे एवढ्या मोठ्या संख्येने लोक आले, आमचा चित्रपट बघितला, त्याबद्दल मी त्या त्यांचं खरंच आभार मानतो. आणि मी जनतेला हे आवाहन करेन की अ, तुम्ही पण जर बघत असाल हा व्हिडिओ तर अ, नक्की शेअर करा आणि प्रत्येक ग्रामपंचायतच्या सरपंच किंवा अ, जो पण लोकप्रतिनिधी असेल त्यांना सांगा की हा आपल्याही गावात दाखवावा, अशी विनंती करतो.